हॅलो गौतमी, पहिल्यांदा सांग कशी आहेस? कारण इथे एनर्जेटिक एवढा चांगला परफॉर्मन्स झाला आहे तुमचा आणि आता फिल्म रिलीज होते 19 तारखेला, काय सांगशील?
खरंच खूप छान वाटतंय आणि सर्वात प्रथम तर मी सांगेल 19 तारखेला, 19 सप्टेंबरला Aatli Batmi Futlii हा मूव्ही पाहायला विसरू नका. सर्वांनी जा, त्यात माझं सखूबाई गाणं पण आहे आणि मला खरंच खूप छान वाटलंय. सर्व टीम खूप म्हणजे सर्व जेवढे टीम पूर्ण मॅनेजमेंटची जी टीम होती त्यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप समजून घेतलं आणि सिद्धार्थ दादांनी तर खरंच म्हणजे एक आपण म्हणतो ना की आपली सुरुवात आहे, आपण कुठेतरी डगमगवतो, तर तसा प्रकार माझ्यासोबत झाला. पण खरंच समजून घेणार सिद्धार्थ दादांनी खरंच खूप छान समजून घेतलं. त्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि विशाल सरांचं मी मनापासून आभार मानेल, त्यांनी मला संधी दिली ह्या मूव्हीची, तर खरंच त्यांचं मनापासून आभार. मला खरंच खूप छान वाटतंय आणि हे सगळं माझं सुरुवातच आहे. तर
खरं तर स्टेजवर डान्स करणं आणि आता चक्क चित्रपटात डान्स करणं ह्याच्यात तुला काय फरक वाटतोय?
हा खूप खूप फरक असतो. स्टेजवर कशी मी अशी बिंदास मला असं म्हणजे सुटलेली असते मी, मला बांधून <laughs> ठेवलेलं नसतं. स्टेजचा आणि म्हणजे हे मूव्हीचं किंवा आयटम साँग असतील ह्या खूप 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 फरक आहे. पण मला आवडतं डान्स. डान्स म्हणजे माझा खूप खूप फेवरेट आहे, म्हणून हे असलं ते असलं माझ्यासाठी एकच आहे असं.
मी म्हणेन की लाखो दिलाची धडकन आणि सबसे कातील Gautami Patil, सर्वप्रथम तुझं अभिनंदन आहे की तू एवढ्या मोठ्या स्टारकास्ट बरोबर आज एक अभिनय करतेस आणि चित्रपट करतेस.
Thank you ताई. मलाही म्हणजे वाटलं नव्हतं की आज हा दिवस येईल किंवा मी सिद्धार्थ दादांसोबत काम करल. खरंच खूप छान वाटतंय आणि ही माझी सुरुवात आहे. तर असंच भरभरून मी सगळ्यांना सांगेल, सर्व प्रेक्षक वर्ग मला नेहमी प्रेम देत असतात. गाणं आलं किंवा ज्या गोष्टी असतील, बऱ्याच प्रत्येक गोष्टीला मला प्रेक्षक वर्गांचा सपोर्ट असतो. तर असाच सपोर्ट मला कायम असू द्यात आणि आशीर्वाद असू द्या.
पण जसं पिक्चरचं नाव आहे की Aatli Batmi Futlii, तसंच सिद्धार्थची पडद्यावरची केमिस्ट्री आणि तुझी डान्समधली केमिस्ट्री, ह्या केमिस्ट्रीबद्दल काही बातमी फोडणार आहेस का, की कोण कोणाला किती मॅच करत होतं?
नाही, असं काही नाहीये. मी तर म्हणते तुम्ही मला बघितलंय स्टेजवर, पण सिद्धार्थ दादांचा स्टॅमिना म्हणजे ते जे डान्स ते जे असतात ना, ते वेगळंच आहे. म्हणजे ते समोरच्याला आपण जर समजा आपण असं असणार ना, तर ते समोरच्याला झटपट ए चल चल उठ आपल्याला करायचंय असं आहे. असे ते आहेत, तर मला छानच वाटलं.
आणि खरं तर चित्रपटात काम करायचं, आपल्याला इथे परफॉर्मन्स करायचा आहे. सो सगळं रुटीन कसं होतं? कारण का तुझे नेहमी शोज असतात, म्हणजे एकदम बिझी शेड्यूल आहे तुझं. सो हे कसं सगळं जुळून आलंय?
नाही, अगोदरच तारीख म्हणजे सगळे जी मॅनेजमेंट टीम आहे ते सगळं बघतात, म्हणजे कुठला दिवस द्यायचा काय द्यायचं, तर ते होतं.
मॅनेज.
तर आता श्री गणेशा झालाय म्हणू शकतो आपण फिल्मचा.
हो, गणपती बाप्पा, हो.
यापुढे आम्हाला कुठे काय लाईनअप आहे, काय कळेल का?
आहे. बरेच मूव्हीचे सॉन्ग आहेत. मी मूव्हीचे पण सॉन्ग केलेत, आयटम सॉन्ग केलेत, अल्बम सॉन्ग आहे. परत आता लेटेस्टमध्ये म्हणजे मी आता परवाच शूट करणार आहे. तुम्हाला एक सरप्राईज आहे. नवरात्रासाठी देवीचं गाणं आहे, खूप छान आहे. बरंच तुम्हाला काही काही नवीन पाहायला मिळणार आहे. माझे प्रयत्न चालू आहेत, माझं काम चालू आहे आणि हा आशीर्वाद तुमचाच आहे. <chuckles>
गौतमी, शांताबाई हिट झालेली त्यावेळेला बऱ्याच शांताबाईंचा मेसेज होते प्रत्येक वेळेला गाण्यावर. तसंच आता सखूबाई देखील हिट होणार आहे, कारण त्याच्यामध्ये खुद्द Gautami Patil आहे. मग सखूबाई, ज्या सखूबाई नावाच्या कॅरेक्टर्स असतील किंवा सखूबाई नावाच्या व्यक्तिरेखा आहेत, त्यांच्यासाठी काय सांगशील?
मी मगाशीच बाईट देताना म्हटलं की ह्या सखूबाईलाही प्रेम द्या. तुम्ही गौतमीला प्रेम दिलं, आता सखूबाईलाही प्रेम द्या. आणि आता ही मला एक नवीन असं म्हणता येईल की ही टॅगलाईन पडली की सखूबाई, तर छान वाटतंय. Thank you.
पण तुम्हाला जर एखादे फॅन फॉलोइंग गौतमीच्या ऐवजी सखूबाई बोलत दिलं तर काय?
आवडल, आवडल, मला खूप आवडल. <chuckles> Thank you, thank you.
आणि एक शेवटचा प्रश्न की आता तू जे परफॉर्मन्स करते, सो तुझ्या परफॉर्मन्समध्ये स्टेजवरती आम्हाला सखूबाईचा परफॉर्मन्स बघायला मिळेल का, म्हणजे तुझ्या प्रेक्षकांना?
हो, मिळणार, मिळणार आवर्जून. आता मी हे गाणं पण करणार, स्टेजवर करणार आणि आता नवरात्रात तर धिंगाणाच घालणार.
आणि खरं तर आता अभिनेत्री म्हणून पण पदार्पण झालंय, पण अशी असताना एक प्रत्येक कलाकाराची इच्छा की आता ह्या अभिनेत्रीबरोबर मला काम करायचं, तिच्याबरोबर मला परफॉर्मन्स करायला मिळालं तर खूप छान.
<laughs>
सो असं काय आहे की ह्या अभिनेत्रीबरोबर आता मला परफॉर्मन्स करायचा आहे चित्रपटात?
खरं तर असं म्हणजे सुरुवातीपासूनच मी असा विचार केला नव्हता की मी ह्या स्टेजला येऊन पोहोचल, म्हणून मी अजून असा विचार केला नाही. पण टचवूड म्हणजे हे सगळं एकदम घडून येतंय आणि मी सगळ्या सेलिब्रिटींना हळूहळू भेटतीये आणि सगळे आपले मराठी जेवढे सगळे कलाकार आहेत खरंच खूप खूप छान आहेत. सगळे मराठी कलाकार समजून घेतात मी ज्यांना ज्यांना भेटली आहे आणि तेही मला भरभरून प्रेम देत आहेत, म्हणून thank you.
Gautami, जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना तुला आवाहन करावंच लागेल.
<chuckles>
तुझ्या खातर तर हे येणारच आहे, तरी देखील बाकी इतर प्रेक्षकांना पिक्चर पाहण्यासाठी प्लीज काही आवाहन करशील का?
तुझ्या style.
नाही, मी हात जोडूनच नेहमी बोलत, म्हणजे नेहमी ते काय म्हणजे मी एकच सांगेल, आवर्जून जसं तुम्ही भरभरून मला प्रेम दिलं तसंच मूवीलाही प्रेम द्या. पिक्चर बघा, 19 सप्टेंबरला हा मूवी येणार आहे आणि भरभरून सखूबाईला प्रेम द्या. Thank you, thank you,
Thank you
Thank you so much.
thank you.
so much.